भ्रष्टाचारी म्हणून तटकर्यांचं नाव कोरलंय कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी घणाघात केलेला आहे सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही थोरवेंनी तटकर्यांवर निशाणा साधलाय कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी घणाघात केलेलाय रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात प्रत्येक हृदयात भरत गोगावले यांचं नाव कोरलंय बरबटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरे यांचं नाव कोरलं गेलंय असा घणाघात शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलाय रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात प्रत्येक गुन्ह्यामध्ये भरतशेटचे नाव कोरले गेलेले आहे तुमचं नाव कशाने कोरलं गेले तर भरभाटीला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरीचं नाव कोरलं गेलेलं जाहीरपणे या ठिकाणी आमचे आमच्या समोर बसाव त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो मग त्यांनी सांगावं आज सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फायदा आजही बंद झालेली नाही

त्या दिवशी तुझी उलटी घेऊन ती सुरू झालेली आहे